नमस्कार, मी वसुधा बोरकर. पण खरं म्हणजे मी कोण आहे हे महत्त्वाचं नाहीच आहे मुळी. मी आज जे करणार आहे ना ते जास्त महत्त्वाचं वाटतं मला. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 16 संस्कार करण्याची प्रथा ही सर्वज्ञात आहे. त्यापैकी जेव्हा एखाद्या नवथर तारुण्याला मातृत्वाची देणगी मिळते तेव्हा केला जातो तो संस्कार म्हणजे डोहाळ संस्कार. आज 21व्या शतकात माहिती आणि तंत्रज्ञानाचा विस्फोट होत असताना मला हा संस्कार फार मोलाचा आणि महत्त्वाचा वाटतो. डोहाळे लागले की ती अल्लड तरुणी थोडीशी बावचळून जाते. शरीर आणि मनात घडणाऱ्या बदलांमुळे काहीशी भांबावूनही जाते. तिचा प्रियतम जीवलगही याला प्रथमच सामोरा जात असतो. मग तो चाचपडत चाचपडत जे जमेल ते आणि जसे जमतील तसे तिचे लाड कोड पुरवायला लागतो. तिच्या सासूबाईंना तर सुनेला कुठे ठेवू आणि कुठे नको असं होऊन जातं. आईच्या प्रेमाला, उत्साहाला अगदी पूर आलेला असतो. तिचे लाडकोड पुरवण्यात नंदा, भावजया, जावा अगदी दंग होऊन जातात. आणि मग गर्भसंस्कारांचा विषय सुरू होतो. पुस्तकं खरेदी केली जातात, सुकामेवा भरून ठेवला जातो आणि सातवा कधी लागतोय ग ह्याची हळूहळू दबक्या आवाजात चर्चा होऊ लागते. आणि एक दिवस डोहाळ जेवणाची तारीखही निश्चित केली जाते, हॉल बुक केला जातो आणि वाडीची ऑर्डर कुणाकडे द्यायची याची चर्चा सुरू होते. मग अमक्या तमक्यांच्या डोहाळ जेवणाला अगदी सुरेख नाजूकशी वाडी होती हो असं कोणीतरी म्हणतं आणि त्या कलाकाराचा शोध घेऊन वाडीची ऑर्डर देण्याचा सोपस्कारही पूर्ण होतो. यानंतर अगदी डोहाळ जेवणाच्या दिवशी चांदीचे ताट, चांदीच्या वाट्या सगळं हॉलवर अगदी आठवणीने आणलं जातं. पेढे आणि बर्फी यांच्या वाट्या झाकल्या जातात आणि असा पार पडतो हा डोहाळ जेवणाचा सोहळा. पण मला एका वेगळ्याच प्रकारे डोहाळ करणीचे डोहाळे पुरवण्याची इच्छा आहे बरं का. गर्भसंस्कारांचे महत्त्व अगदी पुराण कालापासून सर्वांना माहीत होते. अभिमन्यूने चक्रव्यूह भेदण्याची कला ही आईच्या गर्भात असताना शिकली होती, ही गोष्टही आपण सगळेजण जाणतो.
महाभारताने तर हे सिद्धच केले आहे की ओल्या गर्भावर संस्कार करता येऊ शकतात. आपण म्हणतोच ना की मडके बनवण्यासाठी कुंभाराला ओली माती लागते, तयार मडक्यावर संस्कार नाही करता येत. आईच्या पोटामध्ये असणाऱ्या ओल्या गर्भावर संस्कार केले पाहिजेत, नवे नवे ते करता आलेच पाहिजेत. आई, आजी, सासूबाई, मावशा, माम्या सगळे तेव्हा सांगत असतात, हं, चांगलं ते वाच, चांगलं ते बघ किंवा चांगलं ते ऐक, ते उगाच नाही. पण मला एक वेगळाच प्रश्न पडलाय की हे गर्भसंस्कार काय फक्त एका डोहाळ जेवणाच्या दिवशीच करायचे असतात का, किंवा फक्त त्याच दिवशी ते होतात का? नाही ना. हे गर्भसंस्कार अगदी बाळाची गोड चाहूल लागली की लगेच सुरू व्हायला पाहिजेत. खरं म्हणजे धार्मिक विधींच्या वेळी घसा ओला करणाऱ्या आचमन घेण्याचं जे महत्त्व आहे की नाही, तेच महत्त्व आहे प्रत्येक क्षणी येणाऱ्या चांगल्या विचारांचे, चांगल्या संस्कारांचे या गर्भसंस्कारामध्ये. गर्भधारणा झाल्याची खात्री झाली की गर्भसंस्कार सुरू व्हायला हवेत. यासाठी पारंपरिक डोहाळ्यांचा खजिना तर आजी, सासूबाई यांच्याकडे असतोच, पण काही आधुनिक डोहाळे मी आज शेअर करणार आहे. या सर्व डोहाळ्यांचे लेखन मी स्वतः केले आहे. अगदी जरूर जरूर ऐका आणि जर ते तुम्हाला आवडलं, पटलं तर कधीतरी मला कळवा. मुळात माझी ही सगळी मनोगतं इतकी युनिव्हर्सल आहेत की अमेरिका, इंग्लंड, जगाच्या पाठीवर कुठेही जा, कुठल्याही आईला किंवा कुठल्याही अहो आईंना हेच वाटत असतं. आणि मला नाही कळवलं तरी चालेल, पण ही सगळी माझी मनोगतं तुम्ही जरूर जरूर ऐका. एकदा तुमच्या बाळाची चाहूल तुम्हाला लागली आहे ना, तर अगदी ही मनोगतं ऐकून आपल्या मनामध्ये झिरपू द्यात. तेव्हाच माझ्या ह्या सगळ्या लेखनाचं सार्थक झालं असं मला वाटेल आणि सगळं काही लख्ख होईल मनामध्ये. आपल्या मनावर थोडंसं ओझं निर्माण होतं या डोहाळे लागल्यानंतर, किंवा जी मरगळ येते ती तर नक्कीच जाईल. या दिवसामध्ये कुणाचा उपदेश नकोच वाटतो खरं म्हणजे, हो ना? उपदेश नाहीच आहे हा, हे आहे एक हितगुज, अगदी एका आईचं आपल्या पहिलटकरीण मुलीशी.
बीज अंकुरे अंकुरे नवमासा या गर्भात, रोज वाढावे हे रोप सखे तुझ्या अंगणात. नियतीचे हे नवल आज तुझ्या दारी आले, कशी घडावी ही मूर्ती बळ तुझ्या हाती दिले. तुझी काया बघ कशी अंगोपांगी बहरली, भार नाही तुला त्याचा सोबत ना बघ झाली. रोज फुलावे हे घरटे घरट्यात पावलांची, चिमण्याची पावलांची व्हावी कशी दाटी वाटी. बीज अंकुरे अंकुरे नवमासा या गर्भात, रोज वाढावे हे रोप सखे तुझ्या अंगणात, सखे तुझ्या अंगणात, सखे तुझ्या अंगणात.